नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉमवर आणि सरांनी सरप्राईज दिलेलं आहे. हे आहे सरप्राईज Gela Madhav Kunikade. Sir thank you so much, thank you. आमच्या पिढीला बघायला मिळतं यूट्यूबवर, काय मजा सर बघायची नाटक, खरं आहे ना सर? खरंच thank you. आणि काय भावना आहे, म्हणजे माधवीताईंना आपण मिस करतो, हे आहे, दोन तीन नवीन रत्न जोडली आहेत नाटकामध्ये, हे आहे, विनय येडेकर सर आहेतच, तर काय भावना आहेत मिक्स?
नाही नाही कसं आहे, Gela Madhav Kunikade ऑल टाईम हिट आहे. म्हणजे हाय काय नाही काय आजही मी म्हणजे दोन हजार पाच साली हे नाटक बंद झालं. म्हणजे आज मी एका लग्नाची पुढची गोष्ट करतो काय किंवा सारखं काहीतरी होतं करतो काय, हात मी वर नेला की हाय काय नाही कायच येतं. म्हणजे लोकांच्या इतकं ते डोक्यात बसलेलं आहे हाय काय नाही काय. त्यामुळे ह्या नाटकाचा एक खूप मोठा ऑडियन्स आहे, खूप मोठा ऑडियन्स आहे. फक्त मी हे नाटक आहे ते मर्यादित प्रयोगांसाठी करणार आहे. त्यामुळे सर्व रसिकांना विनंती आहे की प्रत्येक नाट्यगृहात फार फार तर दोन किंवा तीन प्रयोग होणार आहेत. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही <laughs> नाटक बघून घ्या. आणि आनंदाची गोष्ट आहे, माधवी गोगटे आधी संध्याचं काम करायची, शी is no more. आमचे निर्माते Tondwalkar, he is no more. आमचे manager Sakharam Mhatre, he is no more. आमचे co artist Sakharam Bhave, he is no more. पण तरीही Gela Madhav Kunikade आहे. सबनीस काका, he is no more. पण तरीही त्यांनी हा जो आमच्याकडे सोन्याचा दागिना दिलेला आहे तो नीट सांभाळून आम्ही वापरतो आहे आणि नीट सांभाळून वापरू.
वाव, त्यांचे शुभाशीर्वाद असणारच आहेत प्रत्येक प्रयोगाला आणि प्रत्येक प्रयोग हाऊसफुलच होणार आहे याची आम्हाला गॅरंटी आहे सर. अ, सर, नवीन जे कलाकार घेतले त्यांची कलाकारांची निवड कशी झाली? मला असं क्युरिओसिटी आहे, कसं कसं निवडलं कलाकार?
एकतर मुळात माझं माझी गरज काय असते सांगू का? <laughs> माझ्या नाटकात गरज अशी असते, एकतर तो कलाकारांनी संपूर्णपणे नाटकाला वेळ देणं वेळ देणं फार गरजेचं आहे. मा नाटक हा त्याचा पहिला प्रेफरन्स असणं गरजेचं आहे. सिरियलमध्ये वेळ मिळाला तर मी नाटक करीन ह्यात मला काही गंम गंमत वाटत नाही.
मजा नाही.
मला नाटकातून वेळ मिळाला तर मी सिरियलमध्ये काम करेन असे म्हणणारे कलाकार मला जास्त भावतात, कारण त्यांचं मग फुल कॉन्सन्ट्रेशन नाटकावर असतं. म्हणजे चारच्या प्रयोगाला पावणे चारला येणार, तीन पंचावन्नला येणार आणि चला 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 असं होत नाही, असं होत नाही. एक रॅपो असायला पाहिजे, रॅपो जमायला पाहिजे. प्रत्येक प्रयोगाच्या आधी मेकअप रूममध्ये बसून गप्पा मारायला पाहिजे, टिंगलटवाळ्या करायला पाहिजेत, तर आपण एकमेकांना कळतो ना. तर ते कळण्यासाठी एकत्र असणं गरजेचं आहे. लास्ट मोमेंटला येऊन कपडे बदलून एंट्री घेतली आणि एंट्री नाटक संपल्यावर कपडे बदलून घरी गेला किंवा गेली असं असता कामा नये. त्यामुळे माझी रिक्वायरमेंट पहिली पहिली ती असते की माझा पहिला प्रेफरन्स त्या कलाकारांनी नाटकाला द्यावा. दुसरे हा जर असेल तर मग पुढे मी काही त्याच्यासाठी किंवा तिच्यासाठी करू शकतो.
आपल्या पिढीसाठी बोलतायत, ऐकलं ना, हे सगळ्यांसाठी हा.
बरोबर आहे सर, तुमच्यासारख्यांनीच कान टोचले पाहिजेत आजच्या पिढीचे. खूप खूप thank you sir हे नाटक आणल्याबद्दल आणि एक तुमच्याकडून आवाहन होऊन जाऊ दे नाटकाला येण्यासाठी प्रेक्षकांना.
रसिको, Gela Madhav Kunikade हे नाटकाचं नाव तुम्ही अनेक वर्ष ऐकत आलात. त्यातलं हाय काय नाही काय हेही तुम्ही ऐकत आलात. कसं आहे की तुम्ही यूट्यूबवर जरी नाटक बघत असला ना, तर नाटक हे नाट्यगृहात जाऊन बघायची गोष्ट आहे. अगदीच काही ना ते यूट्यूब हे ठीक आहे, पण आता मी Gela Madhav Kunikade घेऊन येतो आहे. मर्यादित प्रयोग आहेत, मर्यादित प्रयोग संख्या आहे, त्यामुळे प्रत्येक नाट्यगृहात मर्यादितच प्रयोग होणार आहेत. पंधरा जूनला दुपारी चार वाजता विष्णुदास भावेला नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग आहे. पण तत्पूर्वी एक जूनला एक जूनला या नाटकाचा तिकीट विक्रीचा शुभारंभ आहे, फक्त तिकिटालयवर. हे ॲप आहे T I C K E T A L A Y. हे ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे आणि लगेच नाटकाचं तिकीट बुक करायचं आहे. वाशीचा पुढचा क प्रयोग कधी असेल मला आत्ता माहिती नाही, त्यामुळे एक जस्ट तुम्हाला सांगून ठेवतो, लवकरात लवकर बघा.
आणि सर, एक त्रेसष्ट नंबरची काय गोष्ट आहे सांगा आमच्या प्रेक्षकांना.
अहो काही नाही, सोपं आहे. त्रेसष्ट हे माझं वय आहे, इतकंच आहे, त्यामुळे त्रेसष्ट प्रयोग.
सर, प्रयोगांसाठी खूप शुभेच्छा, हाऊसफुल प्रयोगांसाठी रंगभूमी डॉट कॉमकडून खूप शुभेच्छा. Thank you.